गुरुत्वाकर्षण. थोडे आठवा. एक. एखाद्या वस्तूवर बल लावल्यास काय परिणाम घडून येतो? उत्तर, एखाद्या वस्तूवर बल लावले असता त्या वस्तूचे एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतरण होते. दोन. तुम्हाला बलाचे कोणकोणते प्रकार माहीत आहेत? उत्तर, गुरुत्वाकर्षण बल, घर्षण बल, स्थितिक विद्युत बल, चुंबकीय बल. तीन. गुरुत्वाकर्षण बलाविषयी तुम्हाला काय माहिती आहे? उत्तर, गुरुत्वाकर्षण बल हे असे बल आहे ज्यामुळे पदार्थाचा प्रत्येक कण त्याच परिसरातील पदार्थांच्या कणाकडे आकर्षिला जातो. गुरुत्वाकर्षणाचे बल हे एक वैश्विक बल असून ते केवळ पृथ्वीवरील दोन वसलेमध्येच नाही तर कोणत्याही दोन खगोलीय वसलमध्येही प्रयुक्त होते. हे आपण मागील इयत्तेत पाहिलेच आहे. या बलाचा शोध कसा लागला ते आपण जाणून घेऊ. गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावला, हेही तुम्हाला माहीतच आहे. असं म्हणतात की झाडावरून खाली पडत असलेलं सफरचंद पाहिल्यामुळे त्यांना हा शोध लागला. त्यांना प्रश्न पडला की सर्व सफरचंदे क्षितिज लंब दिशेने म्हणजे सरळ खालीच का पडतात, तिरकी का पडत नाहीत किंवा क्षितिज समान रेषेत का जात नाहीत? बऱ्याच विचारांती त्यांनी निष्कर्ष काढला की पृथ्वी सफरचंदाला स्वतःकडे आकर्षित करत असेल व या आकर्षण बलाची दिशा पृथ्वीच्या केंद्राकडे असेल. झाडावरील सफरचंदापासून पृथ्वीच्या केंद्राकडे जाणारी दिशा ही क्षितिज लंब असल्याने सफरचंद झाडावरून क्षितिज लंब दिशेने खाली पडते. न्यूटनने विचार केला की जर का हे बल वेगवेगळ्या उंचीवर असलेल्या सफरचंदांवर प्रयुक्त होत असेल तर ते सफरचंदापेक्षा बऱ्याच अधिक उंचीवर पृथ्वीपासून खूप दूरवर असलेल्या चंद्रासारख्या वस्तूवरही प्रयुक्त होत असेल का? तसेच सूर्यग्रह अशा चंद्राहून अधिक दूरवरच्या खगोलीय वस्तूंवरही प्रयुक्त होत असेल का? शास्त्रज्ञांची ओळख. सर आयझॅक न्यूटन सोळाशे बेचाळीस ते सतराशे सत्तावीस आधुनिक काळातील अग्रगण्य शास्त्रज्ञ मानले जातात. त्याचा जन्म इंग्लंडमध्ये झाला. त्यांनी गतीचे नियम, गतीची समीकरणे व गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आपल्या प्रिन्सिपिया नामक पुस्तकात मांडला.
त्याआधी केप्लरने ग्रहांच्या कक्षांचे वर्णन करणारे तीन नियम मांडले होते. परंतु ग्रह या नियमाप्रमाणे भ्रमण का करतात यामागील कारणांची काहीच जाण नव्हती. न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत वापरून ते नियम गणितीय पद्धतीने सिद्ध केले. न्यूटनने प्रकाश, ध्वनी, उष्णता व गणित या क्षेत्रामध्येही उल्लेखनीय कार्य केले. त्यांनी गणिताच्या एका नवीन शाखेचा शोध लावला. कॅलंक्युलस या नावे ओळखल्या जाणाऱ्या या शाखेचा गणितात व भौतिकशास्त्रातही मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. न्यूटन हे परावर्तक दुर्बीण तयार करणारे पहिले शास्त्रज्ञ होते. बल व गती. एखाद्या वस्तूच्या वेगाच्या परिमाणात किंवा गतीच्या दिशेत बदल घडवून आणण्यासाठी त्यावर बल प्रयुक्त होणे आवश्यक असते, हे आपण पाहिले आहे. थोडे आठवा. न्यूटनचे गतिविषयक असणारे तीन नियम कोणते? उत्तर, पहिला नियम, जडत्वीय संदर्भ चौकटीतून पाहिल्यास प्रत्येक वस्तू जर तिच्यावर कोणतेही बाह्य बल कार्य करत नसेल तर ती स्थिर राहते किंवा स्थिर गतीने मार्गक्रमण करत राहते. दुसरा नियम, जडत्वीय संदर्भ चौकटीतून पाहिल्यास वस्तूवर कार्य करत असणाऱ्या बलाची सदिश बेरीज एफ ही त्या वस्तूचे वस्तुमान एम आणि तिचे त्वरण ए यांच्या गुणाकाराइतकी असते. एफ बरोबर एम ए. समजा वस्तुमान हे एम स्थिर आहे. तिसरा नियम, जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल लावते त्याच वेळी दुसरी वस्तू देखील पहिल्या वस्तूवर तेवढ्याच प्रमाणात उलट दिशेने बल लावत असते. वर्तुळाकार गती व अभिकेंद्री बल. एक दगड एका दोरीच्या टोकाला बांधा. दोरीचे दुसरे टोक हातात धरून असे फिरवा जेणेकरून दगड एका वर्तुळावरून फिरेल. त्या दगडावर तुम्ही काही बल प्रयुक्त करीत आहात का? त्याची दिशा कोणती आहे? हे बल प्रयुक्त न होण्यासाठी तुम्ही काय कराल व असे केल्यास दगडावर काय प्रभाव पडेल? जोपर्यंत आपण दोरीला धरून ठेवले आहे तोपर्यंत त्या दगडाला आपण आपल्याकडे म्हणजेच वर्तुळाच्या केंद्राकडे खेचतो आहोत. अर्थात दगडावर कक्षेच्या दिशेने बल प्रयुक्त करत आहोत. आपण दोरी सोडून दिली तर दगडावरील आपण लावलेले बल संपुष्टात येते. त्या क्षणी वर्तुळावरील दगडाच्या स्थानाशी असणाऱ्या स्पर्शिकेच्या दिशेने दगड फेकला जातो, कारण त्या क्षणी ती त्याच्या वेगाची दिशा असते.
यापूर्वी आपण अशीच एक कृती केली होती, ती तुम्हाला आठवत असेल. त्यात एका गोल फिरणाऱ्या चकतीवरील पाच रुपयांचे नाणे स्पर्शिकेच्या दिशेने फेकले जाते. वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत असते. या बलास अभिकेंद्री बल म्हणतात. म्हणजेच या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह असलेला चंद्र एका विशिष्ट कक्षेत पृथ्वीभोवती परिभ्रमण करतो, हे तुम्हाला माहीतच आहे. म्हणजेच त्याची दिशा अर्थात वेग सारखा बदलत असतो. मग त्यावर काही बल सतत प्रयुक्त होत असेल काय? या बलाची दिशा कोणती असेल? जर असे बल नसते तर चंद्राची गती कशी राहिली असती? आपल्या सौरमालेतील इतर ग्रह सूर्याभोवती असेच भ्रमण करतात का? त्यावरही असे बल प्रयुक्त होत असते का? त्याची दिशा कोणती असेल? मागील कृती, उदाहरण व प्रश्नाचा विचार केल्यास आपल्या लक्षात येते की चंद्राला पृथ्वीभोवती त्याच्या कक्षेत फिरत ठेवण्यासाठी त्यावर बल प्रयुक्त होणे आवश्यक आहे. तसेच हे बल पृथ्वीचं प्रयुक्त करत असून चंद्रास स्वतःकडे आकर्षित करत असेल. त्याचप्रमाणे सूर्य देखील पृथ्वीसह सर्व ग्रहांना स्वतःकडे आकर्षित करत असणार. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. वरील सर्व निरीक्षणे व केप्लरचे नियम लक्षात घेऊन न्यूटनने त्याचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. या सिद्धांतानुसार विश्वातील प्रत्येक वस्तू इतर प्रत्येक वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करत असते. हे बल एकमेकांना आकर्षित करणाऱ्या वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाशी व्यस्तानुपाती. आकृतीमध्ये एम वन व एम टू वस्तुमान असलेल्या दोन वस्तू दाखवल्या आहेत. डी हे त्याच्यामधील अंतर आहे. या दोन वस्तूंमधील गुरुत्वीय आकर्षण बल हे गणितीय भाषेत खालीलप्रमाणे लिहिता येते. F alpha M one M two छेद डी वर्ग किंवा एफ बरोबर G M one M two छेद डी वर्ग. समीकरण दोन. जी हा स्थिरांक असून त्यास वैश्विक गुरुत्वीय स्थिरांक म्हणतात. दोन वस्तूंपैकी जर एका वस्तूचे वस्तुमान दुप्पट केले तर त्या नियमाप्रमाणे त्यामधील गुरुत्वीय बल दुप्पट होईल. तसेच त्या दोन वस्तूंमधील अंतर दुप्पट केले तर बल एक चतुर्थांश होईल. दोन्ही वस्तू गोलाकृती असतील तर त्यामधील बल हे त्यांच्या केंद्रांना जोडणाऱ्या सरळ रेषेत असते व त्या केंद्रांना जोडणाऱ्या त्या रेषाखंडाची लांबी ही त्यामधील अंतर म्हणून धरली जाते.
जर त्या वस्तू गोल वा नियमित आकाराच्या नसतील तर बल त्याच्या वस्तुमान केंद्रांना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या दिशेत असते व डी साठी त्या रेषाखंडाची लांबी घेतली जाते. समीकरण दोन वरून दिसून येते की जी चे मूल्य हे एकक वस्तुमान असलेल्या व एकमेकांपासून एकक अंतरावर स्थिर असलेल्या दोन वस्तूंमधील गुरुत्वीय बल मोजल्यास आपल्याला मिळेल. म्हणजेच एस आय एकक प्रणालीत जी चे मूल्य दोन एक किलोग्रॅम वस्तुमान असलेल्या व एकमेकांपासून एक मीटर अंतरावर असलेल्या वस्तूंमधील गुरुत्वीय बलाच्या मूल्याएवढे असते. एखाद्या वस्तूचे वस्तुमान केंद्र हे त्या वस्तूच्या आतील किंवा बाहेरील तो बिंदू असतो ज्यामध्ये वस्तूचे सर्व वस्तुमान केंद्रित असते असे मानू शकतो. एक समान घनता असलेल्या गोलाकृती वस्तूचे वस्तुमान केंद्र गोलाचे भूमितीय केंद्र असते. कोणत्याही समान घनता असलेल्या वस्तूचे वस्तुमान केंद्र त्याच्या मध्यवर्ती बिंदूवर असते. जरा डोके चालवा. सिद्ध करा की एस आय एकक प्रणालीत जी एकक एम वर्ग किलोग्रॅम ऋण वर्ग आहे. जी सर्वप्रथम हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञाने प्रयोग करून मोजले. एस आय एकक प्रणालीत ते सहा पूर्णांक सहाशे त्र्याहत्तर गुणिले दहाचा वजा अकरावा घात एन एम वर्ग के जी ऋण वर्ग आहे. पृथ्वीचे गुरुत्वीय बल. क्षितिजलंब दिशेत सरळ वर फेकलेल्या दगडाचा वेग एकसमान असेल काय, की तो कालानुसार बदलेल? कशा प्रकारे बदलेल? तो दगड सतत वर का जात नाही? थोडा उंचीवर जाऊन तो परत खाली का पडतो? त्याची कमाल उंची कशावर अवलंबून असते? पृथ्वी तिच्या जवळील सर्व वस्तूंना गुरुत्वीय बलाने स्वतःकडे आकर्षित करते. पृथ्वीचे वस्तुमान केंद्र तिच्या केंद्रबिंदू असते. मग कोणत्याही वस्तूवरील पृथ्वीचे गुरुत्वीय बल हे पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने असते. म्हणूनच या बलामुळे वस्तू क्षितिजलंब दिशेत सरळ खाली पडते.
जरा डोके चालवा. न्यूटनच्या सिद्धांताप्रमाणे प्रत्येक वस्तू प्रत्येक इतर वस्तूला आकर्षित करते, म्हणजे पृथ्वी सफरचंदाला स्वतःकडे खेचते, तसेच सफरचंदही पृथ्वीला तेवढ्याच बलाने स्वतःकडे खेचते. मग सफरचंद पृथ्वीवर का पडते? पृथ्वी सफरचंदाकडे का सरकत नाही? पृथ्वीचे गुरुत्वीय बल चंद्रावरही प्रयुक्त होत असल्यामुळे चंद्र पृथ्वीभोवती परिक्रमा करतो. पृथ्वीभोवती परिक्रमा करणाऱ्या कृत्रिम उपग्रहाच्या बाबतीत हेच घडत असते. चंद्र व कृत्रिम उपग्रह पृथ्वीभोवती फिरतात, त्यांना पृथ्वी स्वतःकडे आकर्षित करते, परंतु सफरचंदाप्रमाणे ते पृथ्वीवर पडत नाहीत. असे का होते? चंद्र व कृत्रिम उपग्रहाच्या त्याच्या कक्षेतील वेगामुळे असे होते. हा वेग नसता तर ते पृथ्वीवर पडले असते. हे माहीत आहे का तुम्हाला? गुरुत्वीय लहरी. पाण्यात दगड टाकल्यावर त्यावर लहरी निर्माण होतात. तसेच एका दोरीची दोन टोके धरून हलवल्यास त्यावरही लहरी निर्माण होतात. हे तुम्ही पाहिलेच असेल. प्रकाश हा देखील एक प्रकारचा तरंग आहे. त्यास विद्युत चुंबकीय तरंग असे म्हणतात. गॅमा किरण, क्ष किरण, अतिनील किरण, अवरक्त किरण, सूक्ष्म तरंग व रेडिओ तरंग हे सर्व विद्युत चुंबकीय तरंगांचेच विभिन्न प्रकार आहेत. खगोलीय वस्तू हे तरंग उत्सर्जित करतात व आपण आपल्या उपकरणांद्वारे त्यांना ग्रहण करतो. विश्वा क्लबची संपूर्ण माहिती आपल्याला लहरींद्वारेच मिळालेली आहे. गुरुत्वीय लहरी या अगदी वेगळ्या प्रकारच्या लहरी आहेत. त्यांना अवकाश काळावरील लहरी असे म्हटले जाते. त्यांच्या अस्तित्वाची शक्यता आईन्स्टाईनने एकोणीसशे सोळामध्ये वर्तवली होती. या लहरी खूप क्षीण असल्याने त्यांना शोधणे खूप कठीण असते. खगोलीय स्रोतांमधून उत्सर्जित झालेल्या गुरुत्वीय लहरींना शोधण्यासाठी शास्त्रज्ञांनी अतिशय संवेदनशील उपकरणे विकसित केली आहेत. यामध्ये लिगो म्हणजेच laser interferometric gravitational wave observatory हे प्रमुख आहे. शास्त्रज्ञांनी सन दोन हजार सोळामध्ये आईन्स्टाईनच्या भाकितानंतर बरोबर शंभर वर्षांनी खगोलीय स्रोतापासून येणाऱ्या गुरुत्वीय लहरींचा शोध लावला आहे. या शोधात भारतीय शास्त्रज्ञाचे लक्षणीय योगदान आहे. या शोधामुळे विश्वाची माहिती मिळवण्याचा एक नवीन मार्ग खुला झाला आहे.
मुक्त पतन करून पहा. एक लहान दगड हातात धरा. त्यावर कोणकोणती बले प्रयुक्त होत आहेत? आता तो दगड हळूच सोडून द्या. तुम्हाला काय आढळले? तुम्ही सोडून दिल्यावर त्या दगडावर कोणते बल प्रयुक्त झाले? पृथ्वीचे गुरुत्वीय बल सगळ्या वस्तूंवर प्रयुक्त होते हे आपल्याला माहीत आहे. आपण दगड हातात धरलेला असताना देखील हे बल प्रयुक्त होतच होते, परंतु आपण हाताने विरुद्ध दिशेने लावत असलेले बल त्याला संतुलित करत होते व तो दगड स्थिर होता. आपण हातातून सोडून दिल्यावर दगडावर केवळ गुरुत्वीय बल प्रयुक्त होत असल्याने त्याच्या प्रभावाने तो दगड खाली पडला. जेव्हा एखादी वस्तू केवळ गुरुत्वीय बलाच्या प्रभावाने गतिमान असेल तर त्या गतीला मुक्त पतन म्हणतात, म्हणजे दगडाचे मुक्त पतन होते. मुक्त पतनात आरंभीचा वेग शून्य असतो व कालानुसार गुरुत्वीय त्वरणामुळे तो वाढत जातो. पृथ्वीवर मुक्त पतनाच्या वेळी हवेशी होणाऱ्या घर्षणामुळे वस्तूच्या गतीला विरोध होतो व वस्तूवर प्लावक बलही कार्य करते. म्हणून खऱ्या अर्थाने मुक्त पतन हे हवेत होऊ शकत नाही, ते केवळ निर्वातातच शक्य आहे. मुक्त पतनात वस्तू जमिनीवर पडतानाचा वेग व त्यास लागणारा कालावधी आपण न्यूटनची समीकरणे वापरून काढू शकतो. मुक्त पतनासाठी त्वरण हे ए बरोबर जी असते व आरंभीचा वेग यू बरोबर शून्य असतो. हे लक्षात घेऊन ही समीकरणे खालीलप्रमाणे आहेत. व्ही बरोबर जी टी, व्ही बरोबर जी टी, एस बरोबर एक छेद दोन जी टी वर्ग, व्ही वर्ग बरोबर दोन जी एस. सरळ वर फेकलेल्या वस्तूच्या गतीचा अभ्यास करताना जी मूल्य हू ऐवजी धरावे लागेल, कारण या गतीत त्वरण हे वेगाच्या विरुद्ध दिशेने असते. जी परिमाण तेवढे असले तरी या त्वरणामुळे दगडाचा वेग वाढत नसून कमी होत असतो. चंद्र व कृत्रिम उपग्रह देखील केवळ पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाच्या प्रभावाखाली गतिशील असतात, त्यामुळे तेही मुक्त पतनाचे उदाहरण आहे. हे माहीत आहे का तुम्हाला? पृथ्वीवरील एका स्थानावर जीचे मूल्य सगळ्या वस्तूंसाठी एकसमान असते, म्हणून कोणत्याही दोन वस्तू एकाच उंचीवरून सोडल्यास एकाच वेळेस जमिनीवर पोहोचतात. त्यांचे वस्तुमान व इतर कुठल्याही गुणधर्माचा या कालावधीवर परिणाम होत नाही. असे म्हटले जाते की गॅलिलिओने सुमारे इसवी सन पंधराशे नव्वद मध्ये इटली देशातील पिसा या शहरात एक प्रयोग केला. दोन वेगवेगळ्या वस्तुमानाचे गोल तेथील झुकलेल्या मनोऱ्यावरून एकाच वेळेस खाली सोडले तर ते एकाच वेळेस जमिनीवर पडतात हे सिद्ध केले.
आपण एक जड दगड व एक पीस जर उंचावरून एकाच वेळेस सोडले तर ते एकाच वेळेस जमिनीवर पोहोचताना दिसत नाही. पिसाचे हवेशी होत असलेल्या घर्षणामुळे व प्रयुक्त होणाऱ्या प्लावक बलामुळे पीस तरंगत एकशे त्र्याहत्तर तेवीस खाली येते व जमिनीवर उशिरा पोहोचते. हवेमुळे प्रयुक्त होणारे बल दगडाच्या वजनापेक्षा खूप कमी असते व दगडाच्या गतीवर परिणाम करण्यास कमी पडते. तथापि शास्त्रज्ञांनी हा प्रयोग निर्वातात केला. अष्टदगड व पीस दोन्ही एकाच वेळेस जमिनीवर पोहोचतात हे सिद्ध केले आहे. जरा डोके चालवा. न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या नियमाप्रमाणे अधिक वस्तुमान असलेल्या वस्तूवर पृथ्वीचे गुरुत्वीय बल अधिक असते. मग ती वस्तू कमी वस्तुमान असलेल्या वस्तूहून अधिक वेगाने खाली का पडत नाही? गुरुत्वीय स्थितिज ऊर्जा. मागील इयत्तेत आपण स्थितिज ऊर्जेबद्दल शिकलो होतो. वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्यात जी ऊर्जा सामावलेली असते तिला स्थितिज ऊर्जा म्हणतात. ही ऊर्जा सापेक्ष असते व पृष्ठभागापासून वस्तूची उंची वाढल्यास ती वाढत जाते. याची माहिती आपण घेतली आहे. एम वस्तुमान असलेल्या व पृथ्वीच्या पृष्ठभागापासून एच एवढ्या उंचीवर असलेल्या वस्तूची गुरुत्वीय स्थितिज ऊर्जा एम जी एच असते व पृथ्वीच्या पृष्ठभागावर ती शून्य असते असे आपण गृहीत धरले होते. एच मूल्य पृथ्वीच्या त्रिज्येच्या तुलनेत अगदी कमी असताना जी मूल्य आपण स्थिर धरू शकतो व वरील एम जी एच वापरू शकतो, परंतु एच मूल्य अधिक असताना जी मूल्य उंचीप्रमाणे कमी होत जाते. अर्थात अंतर त्याहून कमी असल्यास स्थितिज ऊर्जा शून्याहून कमी अर्थात ऋण घेतली जाते. वस्तूच्या पृथ्वीच्या पृष्ठभागापासून एच उंचीवर असताना तिची गुरुत्वीय स्थितिज ऊर्जा वजा जी एम एम छेद आर अधिक एच एवढी घेतली जाते. येथे एम व आर हे अनुक्रमे पृथ्वीचे वस्तुमान व त्रिज्या आहेत.